माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुमच्या भाजपमध्ये तालमेल नाही, ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करतायत. आता दिल खुलासपणे तुमच्यासोबत आंदोलनाला बसणारे आणि भांडणार. आता मार्ग मोकळा झाला. डबल इंजिन सरकार असेल, ट्रिपल इंजिन सरकार आहे, ती एक वॉशिंग पावडर निरमा. अशोक चव्हाण का गेले? Washing powder Nirma. Ajitdada का गेले? Washing powder. मग म्हेत्रे साहेब का गेले? समझने वालों को इशारा काफी. या अक्कलकोटमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला. मी स्वामी समर्थांच्या या पावन नगरीत आज या दोन्ही पाहुण्यांचा स्वागत करते. बंटी दादा अनेकदा आलेत आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला आणि आज देखील आवर्जून ते ह्यासाठी ह्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमासाठी आली. मी दोघांचे मनापासून आभार मानते. आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्यासमोर देखील विनम्र अभिवादन करते. आज एक वेगळं वातावरण आपल्यासमोर सगळ्यांना दिसून येत आहे. सगळ्यांच्या मनात धाकधूक होती, काय होईल काय नाही. माझ्या मनात नव्हती, कारण का मी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये प्रत्येक गावात गेले, प्रत्येक गावात जायची आणि अफाट गर्दी व्हायची, अफाट गर्दी. त्या गर्दीमध्ये 80% लोक सांगायची, ताई आमची बिलं भरा. त्या गावातली 80% लोक म्हणायची, ताई आमची बिलं भरा. पण मी काय बोलू शकली नाही, मला गप्प बसावं लागायचं. तेरी बी चुप मेरी बी चुप, कोंडी झालेली कोंडी. पण होते काँग्रेसवर प्रेम करणारे लोक. काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या गावात खांद्यावर घेणारी ती लोक होती आणि माझ्या डोळ्यात पाणी यायचं की का त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय झाला पाहिजे. पण मी हातपाय काहीच करू शकत नाही. पण आता दिल खुलासपणे तुमच्यासोबत आंदोलनाला बसणारे आणि भांडणार. आता मार्ग मोकळा झाला. ज्या दिवशी म्हेत्रे साहेबांबद्दल माझ्या मनात आदर आहे. आता तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांचं डबल इंजिन सरकार असेल, ट्रिपल इंजिन सरकार आहे, ती एक वॉशिंग पावडर निरमा.
अशोक चव्हाण का गेले? Washing powder Nirma. Ajitdada का गेले? Washing powder. मग म्हेत्रे साहेब का गेले? समजने वालों को इशारा काफी. मल्लू पाटीलजी त्या दिवशी श्रीशैलमला होते. खूप मोठे शिवभक्त, खूप मोठे शिवभक्त. ते पण आहेत, मी पण आहे. त्यांना फोन केला. मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही श्रीशैलमला आहात, योग्य तो निर्णय घ्या. देवाच्या ठिकाणी असताना ही बातमी तुमच्या कानावर आली म्हणजे तुमचा मार्ग मोकळा झाला, तुम्हाला पुढचा रस्ता क्लिअर झाला. एवढे वर्ष मी आधी पण म्हेत्रे साहेबांच्या समक्ष पण मल्लू पाटीलजींना सांगितलं होतं की तालुका अध्यक्षपद घ्या. आज सांगतो, उद्या सांगतो, एक महिना गेला. आज सांगतो, उद्या सांगतो, 2 महिने गेले. आज सांगतो, उद्या सांगतो, 3, 4, 5, 6 महिने गेले. पण जेव्हा हा निर्णय आला तेव्हा एका झटक्यात म्हणाले होतो. म्हणजे ह्याचा अर्थ काय की दुसऱ्यांना संधी आता मिळायला सुरू झाली, जी एवढे वर्ष मिळाली नव्हती. प्रत्येक गावात असेल, प्रत्येक गटात असेल, प्रत्येक गणात असेल, ज्यांना ज्यांना एवढे वर्ष संधी मिळाली नव्हती, आता तुम्हाला ती संधी मिळाली. खुदी को कर बुलंद इतना. आता तो वक्त आहे, आता ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.